नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांसह पवार कुटुंबावरही निशाणा साधला आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट लावली ती पवार कुटुंबाने, असं त्या यावेळी म्हणाल्या आहेत. दरम्यान त्या म्हणाल्या की एक कुठला पक्ष जर नष्ट झाला पाहिजे तर तो राष्ट्रवादी असावा, असं मी दोन हजार बारा ते तेवीसमध्ये बोलले होते. सगळ्या पक्षातले गुंड आणि महागुंड या पक्षात येऊन बसले आहेत. एवढंच नाही तर अंजली दमानिया यांनी पुढे म्हटलं की मी सुप्रिया सुळेंना पण बोलले की तुम्ही इतके वर्ष काय केलं, टाइमपास. मी थांबणार नाही, मी सगळी डिटेल्स घेणार आहे. सगळी माहिती मी काढून थोड्या दिवसातच सगळी पुढे आणणार आहे. सगळ्यांना सांगा, जे जे भ्रष्टाचार असतील ते सगळे मी बाहेर काढीन, असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. त्याचबरोबर ते म्हणाले की अजित पवार आणि माझा लढा दोन हजार अकराला सुरू झाला होता. अजित पवार यांचे एकोणसत्तर कंपन्या आहेत, ज्यात ते आणि सुनेत्रा पवार आहेत. याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. त्यांनी एकावरही कारवाई केली नव्हती. तेव्हाच मला वाटले की त्यांची मैत्री तेव्हापासून सुरू असावी. दरम्यान पुणे पोर्शे अपघात प्रकरणावर बोलताना ते पुढे म्हणाले की या प्रकरणानंतर पोलीस आयुक्त म्हणाले अजित पवारांशी नाही बोललो. अजितदादा म्हणाले की मी सीपीला फोन केला होता. आता एका चॅनलने एक प्रश्न विचारला तर ते सांगत आहेत की बरेचदा बोलणं झालं. म्हणून मी म्हणते की नार्को टेस्ट व्हावी. हा कव्हर अप सुनील टिंगरे करू शकत नाही की विशाल अग्रवाल करू शकत नाही. पुणे अपघात प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर गंभीर आरोप करत अजितदादांची नार्को टेस्ट करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यावेळी केली आहे.